यूपीएससीच्या इंडियन इकॉनॉमिक सर्व्हिसेस परीक्षेत मयुरेश भारत वाघमारे यांनी देशात आठवा क्रमांक पटकावला आहे. एकूण बारा जागांसाठी देशभरातील चार लाख तीस हजार विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली होती. ही परीक्षा I A S श्रेणीतून असून महाराष्ट्रातून मयुरेश वाघमारे यांची एकमेव निवड झाली आहे. मूळचे सोलापूरचे तसेच सध्या अलिबाग येथे कार्यरत असलेल्या अप्पर जिल्हाधिकारी भारत वाघमारे यांचे ते चिरंजीव आहेत. यूपीएससीकडून जून दोन हजार पंचवीसमध्ये इंडियन इकॉनॉमिक सर्व्हिसेसची परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेचा लेखी निकाल नऊ सप्टेंबर रोजी जाहीर झाला. त्यानंतर सोळा सप्टेंबर रोजी वैद्यकीय परीक्षा घेण्यात आली. अखेर मंगळवार तीस सप्टेंबर रोजी अंतिम निकाल जाहीर झाला. या निकालानंतर केंद्रीय वित्त मंत्रालयात तसेच रिझर्व्ह बँकेत मयुरेश वाघमारे यांची निवड होऊ शकते. मयुरेश वाघमारे यांनी इंग्लंड येथून ॲग्रिकल्चर ॲडव्हान्स इकॉनॉमिक्स या विषयात पदवी तसेच पदव्युत्तर शिक्षण घेतले आहे. त्यांचे प्राथमिक शिक्षण सुयश विद्यालय येथे झाले असून संगमेश्वर कॉलेजमध्ये त्यांनी बारावीचे शिक्षण पूर्ण केले आहे. मयुरेश यांचे आजोबा अंगद वाघमारे हे उपजिल्हाधिकारी होते. प्रशासकीय सेवेतील वाघमारे यांच्या कौटुंबिक परंपरेत मयुरेश यांनी एक पाऊल पुढे टाकल्याचे त्यांच्या अभिनंदनात सांगितले जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an